ਜਵਾਨ ਨਿਤ ਗਾਈਲੇ ਹਰੀ ਨਾਮ ਨਿਤ ਗਾਈਲੇ ਹਰੀ ਨਾਮ ਭਜਨਾ ਚੀ ਰਾਖੀ ਸ਼ਾਨ ਬੁਵਾ अशा, आज, ते आज अशा हे रत्न आपल्या तुम्हामातून आज निघून गेले तर त्यांची आठवण म्हणून आज संपूर्ण शिष्य परिवार त्यांचं कुटुंब या ठिकाणी हा दिवस आणि अशा रत्नाच्या आजचा हा स्मृती दिवस त्यांच्या आठवणींना उजाळा म्हणून काही चार शब्द लिहिण्याचा प्रयत्न केला निघून गेली नाही का त्यांची आठवण ही जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत ह्या थोर संत मंडळीची आठवण आपल्या काळजामधून आपल्या हृदयामधून कधी पोचली जाणार नाही म्हणून म्हणतो बघाय कदम

बघा पहाडी आवाज नाही का चव्हाण बुवा नुसते पेटीवर जरी येऊन बसले तो सूर लावण्याची पद्धत नाही का खूप काही शिकून गेले बुवा कारण त्यांच्यासोबत डबलबारीचे का सामने करता करता बुवा त्यावेळी हे आमने सामने नव्हते नाही का पण त्यावेळी आमका टॉनिकच असा लावला कारण चव्हाण बुवा असतील त्यावेळेचे जोडीदार जे सगळं शक्य झालं ते हरियाण गोवाच्यामुळे नाही का त्यावेळी जोडीदारच असे भेटले जे अनुभवाने दाणगे होते बघा आज दीपक चव्हाण बुवा प्रमोद बुवा अशी थोर मंडळी आज या भजनाचा सामना करता करता आज जोडीला घेतलं या लोकांनी त्यामुळे कुठेतरी आज या भंजन क्षेत्रामध्ये बुवा ना होतं की अतिशय सुंदर बुवा गावडे बुवा तुम्ही पण खूप प्रामाणिकपणे आज बुवांचा शिष्य परिवार आज या ठिकाणी समीर गावडे असतील सचिन सावंत असतील असे अनेक बरेचसे शिष्या गुवाने घडवले नाही का आणि गावडे तुमचं पण भविष्य उज्ज्वल आहे कारण आज साक्षात सौभाग्यवती बुवा ह्याच्यापेक्षा मोठा भारतीय असला कारण साक्षात सौभाग्यवती जर आपलं भजन ऐकण्यासाठी बुवा बसले असतील तर त्याच्यापेक्षा दुसरं आज दिवस जो दिवस बुवा जो खैतरी कॅमेऱ्यात तुम्ही कैद करून ठेवा कारण आपण जे भजन करतो बुवा आज समाजामध्ये आपण जातो ना नाही का पण आपण जे भजन करतो ते माझ्या पत्नीने ऐकावं आपण जे भजन करतो ते माझ्या बहिणीने ऐकावं आपण जे भजन करतो ते माझ्या आईने ऐकावं अशी वारी बुवा आज आपल्या मुखातून गेली पाहिजे नाही का कारण ह्या समाजामध्ये आपण वावरताना बुवा काही गोष्टी जर आपल्या मुखातून जर चुकीच्या गोष्टी जात असतील तर बुवा ते कुठेतरी आपल्याला सांभाळायला लागतात हेच आम्ही शिकलो नाही काय म्हणून म्हणतो बघा गेला महा सोडून सारे काहीवरले मनोमाला हे हजी रवीला नामाला हे हजी रवी हर नामाला एक एक शिष्य बुवाचा वाघासारखा आहे नाही त्यांच्या कार्यक्रमाला येऊन त्यांची कुठेतरी वावा करतात हे बुवा पण जे सत्य आहे जे सत्य आहे तेच बुवा या ठिकाणी बोलून जाणार तर आज समीर गावडे बुवा असतील आज सचिन सावंत असतील आज गावडे बुवा आमचे असतील अनेक बुवानी शिष्य घडविले आणि एक एक शिष्य म्हणजे हिऱ्यासारखा आहे म्हणून म्हणतो बघा मोलाचे दृश्य घड मोलाचे धडे दिले संगीत भजन

Yeah, no, I'm